कबड्डी, खो खोचं. बाकी कुठेच असं म्हणजे बंदिस्त मैदान कुठेच नाही आहे. ठीक आहे. एक खो खो, पलीकडे कबड्डी. त्यानंतर तुम्ही हे जे बघताय हे आर्चरी धनुर्विद्या जो आहे इव्हेंट त्याचं स्टँड आहे. हे बट्रेस आणि हा टार्गेट पेपर. हे सुद्धा 10 मीटर, 50 मीटर, 100 मीटर अशा अंतरावर खेळ खेळले जातात. त्याच्यामध्ये जसं तुम्ही आता शूटिंग रेंजला बघितलात, tip sight, open sight, air pistol, तसेच यामध्ये इंडियन राऊंड, रिकर्व्ह राऊंड आणि कंपाऊंड असे तीन खेळ प्रकार आहेत. ठीक आहे. आणि त्यानंतर वरती जर तुम्ही तिकडे गेलात बघायला तर तिकडे व्हॉलीबॉलचं ग्राउंड आहे आणि जे पहिलेच ऑरेंज कलरचं कलर मारलं आहे ते वॉल क्लाइम्बिंग. मगाशी तुम्हाला जी सरांनी माहिती सांगितली ती वॉल क्लाइम्बिंग, पलीकडे व्हॉलीबॉल. असं आपला 18 एकरचा स्पोर्ट्स अकॅडमी.
18 एकरचा sports department.
Sports academy department 18 एकरमध्ये.
भारतातलं पहिलं इंडोर आहे.
इंडोर स्टेडियम आहे बंदिस्त.
आपले कबड्डी प्लेअर, खो खो प्लेअर, काय प्रश्न असतील तर मॅडमला विचारू शकता. योगासनाचं काय आहे का मॅडम फॅसिलिटी आपल्याकडे?
योगाच आहे स्कूलमध्ये.
विभाग स्तरावर गेलेली आहे आमची विद्यार्थिनी. कुठे गेली?
कुठे गेली मानसी? कुठं आहे? हा, इकडे.
इकडे बेटा. योगासनाची मॅडमला माहिती विचार. विभागावर खेळलेली आहे मॅडम ही.
ओके. आपल्याकडे योगा आहे पण ती स्कूलमध्ये प्रॅक्टिस होते.
असं?
आणि योगाचे कोचेस तिकडे आहे.
बरं बरं तू कुठलं करते आर्टिस्टिक आणि कुठलं करते सांग मॅडमला.
ट्रेडिशनल. आणि आता हे पूर्ण सिलेबस चेंज झाला.
होय.
आता ते जे तीन हे होते म्हणजे आर्टिस्ट सिंगल, रिदमिक आणि ट्रेडिशनल, ते आता बदलण्यात आले पूर्ण. आणि ह्यावेळी नवीन शेड्यूलप्रमाणे योगा घेतला.
तिला मॅडम यावर्षी सवलतीचे गुण मिळतील 12वीला तिला. हो, मिळणार.
आता कितवीला आहे?
आता
हा आपला 25 मीटरचा सेमी ऑलिम्पिक स्विमिंग पूल आहे. ऑलिम्पिकला जास्त करून 50 मीटरचा वापरतात, पण आपला सेमी ऑलिम्पिक असल्यामुळे 25 मीटर. आणि काय काय ठिकाणी कसं स्लोप असतो, पण हा आपला 18 वर्षाखालील इव्हेंट असल्यामुळे पूर्ण 4 फूटचा पूल आहे, म्हणजे हाईटला 4 फूट, असा स्लोप वगैरे याच्यामध्ये काही नाही. त्याच्या तिकडे वरती एक ब्लॉक ठेवलेले आहे, त्याच्यावरून जम्प करून तुम्ही पुढे कॉम्पिटिशनला तुम्ही नियम बघता की जम्प करून उडी मारतात पुढे जातात. त्यासाठी आता नवीन ब्लॉक्स बसवलेले आहेत. आणि तिकडे एक छोटा बेबी पूल आहे, जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी पलीकडे छोटा बेबी पूल.
उतरला का?
आला आला खाली. हेलिपॅड आहे ना, तर तिकडे मेडिकल कॉलेज आहे.
कुठे कुठे जाऊ आम्ही? हा हा, तुम्ही त्या कॉर्नरला आला असाल. हा हा हा, बर बर.
म्हणून याला अनुराग असं नाव दिलं आहे. ठीक आहे, माहिती सगळे आहे. पंजाब बॉर्डर.
बघा, लक्षात आहे बेटा, वार ट्रॉफी आहे. पुन्हा एकदा तिथं जसं तुम्ही बघितलं त्याच पद्धतीनं हा जो रणगाडा आहे तो युद्धामध्ये वापरलेला आहे. आणि रशियामध्ये त्याचं बनावट आहे, तिथं बनवलेलं आहे. साधारणपणे 38 टन त्याचं वजन आहे आणि याला इंधन जे आहे ते 960 लिटर त्याला फ्यूल लागतं, म्हणजे डिझेल असेल काय असेल तर ते 960 litre. This tank has played a key role in 1971 Indo Pak war at Punjab border. Bharat आणि पाकिस्तान यांचं जे युद्ध झालं होतं 1971 साली, त्याच्यामध्ये हे वापरलेलं आहे. This tank is owned by Shri Vithalrao Joshi Charities Trust, English Medium School, Derwan. आता यांनी मला वाटतं हे याची जी मालकी आहे ती श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटी ट्रस्टकडे आहे सध्या. आणि एक खूप धन्यवाद द्यावे लागतील की त्यांनी प्रत्यक्ष या युद्धावर जे विविध वापरले जातात ट्रॉफीज असतील, म्हणजे रणगाडे असतील किंवा वॉर ट्रॉफी म्हणतो आपण त्याला, तर ते एक आपल्याला प्रत्यक्ष त्याचा अनुभव घेता आलेला आहे. त्याबद्दल आम्ही संस्थेचे आभारी आहोत मॅडम.
रेंज आहे ही 10 मीटर एअर रायफल आणि एअर पिस्तॉल ही शूटिंग रेंज आहे. ही ISSF rules प्रमाणे बनवलेली आहे, इंटरनॅशनल शूटिंग स्पोर्ट फेडरेशनच्या रूलनुसार. आता याच्यामध्ये तीन इव्हेंट असतात आपल्याकडे. जे बिगिनर शूटर्स येतात त्यांना आपण ही ओपन साईट तिचं नाव आहे, ही दिली जाते पहिल्यांदा रनिंग करतो जेव्हा विद्यार्थी तेव्हा. आणि त्याच्यानंतर दुसरा जो ऑलिम्पिक इव्हेंट होतो वर्ल्ड कपला, इंटरनॅशनलला ज्या वेपन यूज होतात त्याच्यामध्ये ही म्हणजे पिप साईट वॉल्टर, ही जर्मनीवरून आपण इम्पोर्ट केलेली आहे. त्याची कॉस्ट जवळजवळ एक 4 लाख रुपयाची कॉस्ट आहे. अशा आपल्या संस्थेकडे एक 12 वेपन्स आहेत, दुसऱ्या पिस्तॉल आहेत. सुरुवात या गेमची होते जिल्ह्यापासून, नंतर state, pre national, national, international, त्याच्यानंतर वर्ल्ड कप आणि ऑलिम्पिक.